कचऱ्याचे योग्य नियोजन होत आहे किंवा नाही याची प्रत्यक्ष पाहणी शनिवारी अमरावतीचे महापौर चेतन गावंडे यांनी सुकळी कंपोस्ट डेपो व अकोली घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाला भेट देऊन केली आहे. अकोली येथील प्रकल्प पूर्ण क्षमतेसह कार्यान्वित करण्यात आला आहे. या प्रकल्पामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. तसेच सुकळी येथील दोनशे टीपीडी क्षमतेचा प्रकल्प कार्यान्वित झाला असल्यामुळे शहराच्या कचरा निर्मूलनाच्या गंभीर समस्या निकाली निघत आहे. अकोली बायपास येथे संरक्षण भिंत काढण्यात आली आहे. संरक्षण भिंत बांधल्यामुळे कचरा आजूबाजूच्या परिसरात पसरताना आता दिसून येत नाही. घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पात जमा असलेल्या कचऱ्यावर प्रक्रिया करणे, दैनंदिन निर्माण होणाऱ्या घनकचऱ्यावर प्रक्रिया करणे, खत निर्मिती करणे, बायोगॅस प्लांट कार्यान्वित करणे, material recovery facility, sanitary land filling करणे, शहरातील साठविलेल्या घनकचऱ्यावर बायोमायनिंग या शास्त्रोक्त पद्धतीने प्रक्रिया करणे, कचरा विलगीकरण, कचरा टाकण्याकरिता व्यवस्था, कचरा टाकण्याकरिता जागा तयार करणे, सुरक्षा रक्षक व संचलन रूम बांधणे, पाण्याच्या निचऱ्याची व्यवस्था करणे, अंतर्गत रस्ते बांधणे, जुन्या कचऱ्यावर बायोमायनिंग करणे, जागेवर हिरवळ तयार करणे, व्यवस्थापन इमारत बांधणे, आग नियंत्रण व्यवस्था करणे, जागेवरील यंत्रसामुग्री व्यवस्था करण्यात आली आहे. घनकचरा व्यवस्थापनेअंतर्गत विविध प्रकल्प कार्यान्वित करणे जसे की बायोमायनिंग, प्रोसेसिंग अँड ट्रीटमेंट तसेच एस एल एफ या कामाकरिता दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर प्रकल्प पूर्ण क्षमतेसह सुरू करण्यात आला आहे. अकोली घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पात दररोज शंभर ते दीडशे टन कचरा येतो. तो इलेक्ट्रिक मशीनद्वारे वर्गीकरण आणि उत्खनन केला जातो. सुका आणि ओला कचरा वेगळा केल्यानंतर या कचऱ्यावर प्रक्रिया केली जाते. या भेटीदरम्यान उपमहापौर कुसुम साहू, स्थायी समिती सभापती सचिन रासने, शहर अभियंता रवींद्र पवार, जनसंपर्क अधिकारी भूषण पुसदकर, उपअभियंता श्रीरंग तायडे तथा मनपा कर्मचारी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.